ओला दुष्काळ, पन्नास हजार रुपये मदत, पन्नास हजार रुपये मदत. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याच्या व्यथा ऐका. या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याला मदत. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्याला न्याय. शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान झालं. या शेतकऱ्याला मुख्यमंत्री साहेब तुम्ही तात्काळ या ठिकाणी मदत द्या. शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, सोयाबीन असेल, कपाशी असेल, इतर पिकं असेल, काय सरकारकडे मागणी आहे तुमची?
सरकारकडे आमची एक मागणी आहे की आमचा सिंदखेडराजा तालुका जिल्हा बुलढाणा सगळा जिल्हा आमचा वल्ला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. सरकारने आम्हाला ताबडतोब शेतकऱ्याला थेट मदत दिली पाहिजेत आणि या ठिकाणी जर सरकारने आम्हाला मदत दिली नाही तर सरकारचं एक आम्ही या ठिकाणी म्हणजे लक्ष वेधणारे या सरकारचा निषेध म्हणून या जिल्ह्यामधील शेतकरी, संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात शेतकरी कुठलाही इथून पुढे सण साजरा करणार नाही. या ठिकाणी आम्ही सण साजरा करणार नाही. आम्हाला जर मदत मिळाली नाही तर आम्ही या ठिकाणी जलसमाधी या ठिकाणी घेणार आहे.
काका, काय नुकसान झालं तुमचं, काय अपेक्षा आहे शासनाकडनं तुम्हाला आता?
शासनाकडून साहेब आता जे नुकसान झालं याच्यावर ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि कुठंतरी आम्हाला मदत मिळाली पाहिजे.
तुमचं किती नुकसान झालं?
टोटली ओली, पूर्ण ओलं झालं साहेब, सगळं सत्यानाश झालेलं आहे. होतं नव्हतं सगळं मातीत गेलं. सा मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर कुठंतरी ध्यान देऊन आम्हाला सहकार्य करायला पाहिजे.